नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, खरीप पिक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर 232 कोटीपैकी 206 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत आणि सुरुवात देखील झाली आहे. त्याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, बघूया. तर मित्रांनो, खरीप 2022च्या हंगामात झालेल्या नुकसानापोटी आपल्या सततच्या पाठपुराव्यानंतर भारतीय कृषी विमा कंपनीने 232 कोटी रुपयांचे वाटप सुरू केले आहे. आज सकाळपर्यंत यातील 206 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा झाले आहेत. म्हणजे मित्रांनो, आज तारीख 30 जानेवारी, तर आज सकाळपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 206 कोटी रुपये हे वितरित झालेले आहेत आणि काही जणांना भेटले नसतील तर आज संध्याकाळी आणि उद्यापर्यंत ते सर्वांच्या खात्यावर येऊन जातील. त्यानंतर मित्रांनो, उर्वरित 26 कोटी रुपये जमा होत आहेत, म्हणजे अजून ते 26 कोटी रुपये पेंडिंग ठेवलेले आहेत. तर पुढे बघूया. कंपनीचे शासनाकडून हप्त्याचे 50 कोटी रुपये येणे असल्याने जिल्ह्यातील मोहा, पाडोळी, अनाळा, सोनारी, सावरगाव व सलगरा या 6 मंडळातील वाटप मागे ठेवले आहे. आपला ही रक्कम मिळावी यासाठी शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे. सोबतच कमी भरपाई, पंचनामा प्रती व जवळपास 1,40,000 शेतकऱ्यांच्या पूर्वसूचना नाकारणे याबाबत 6 फेब्रुवारी रोजी कंपनीच्या अधिकाऱ्यांची जिल्हाधिकारी महोदय बैठक घेणार आहेत. या बैठकीत हे सर्व विषय मार्गी लावून घेण्यासाठी प्रयत्नशील देखील आहे जिल्हा समिती. तर मित्रांनो, बघायचं झालं तर 6 मंडळ हे पेंडिंग ठेवलेले आहेत. तर या 6 मंडळाला 6 फेब्रुवारीनंतरच ही रक्कम वितरित होईल.